नमो बुद्धाय, जय भीम. तर मी दहा दिवसीय विपश्यना शिबिरकरिता धम्मबोधी विपश्यना सेंटर बोधगया इथे आलेली होती आणि इथे आल्यानंतर मी शिबिरच अटेंड करायला आली होती, पण इथे आल्यानंतर मला सेवा देण्यासाठी ठेवण्यात आलं. तर मी दहा दिवसाची सेवा दिली आणि आज आमच्या शिबिरचा लास्ट डे आहे. तर ह्या व्हिडिओद्वारे मी आपण सगळ्यांसोबत संपूर्ण धम्मबोधी विपश्यना सेंटरचा व्हिडिओ शेअर करणार आहे. Dhammabodhi Vipassana centre hall, dining hall वगैरे सगळं, तर हे तुम्हाला माझ्या व्हिडिओद्वारे बघायला मिळणार आहे. इथे येऊन मला खूप छान वाटलं, कारण सगळ्या मेडिटेशन सेंटरपेक्षा हा धम्मबोधी विपश्यना सेंटरमध्ये आल्यानंतर इथे वेगळीच पॉझिटिव्ह तरंगे आहेत. आणि जसं की आपण सगळ्यांना माहिती आहे की भगवान बुद्धांना, सिद्धार्थ गौतमाला इथेच महाबोधी वृक्षाखाली ज्ञान प्राप्त झालं होतं. महाबोधी महाविहारपासून ही जागा चार किलोमीटरच्या अंतरावर आहे. तुम्ही सगळेसुद्धा इथे या आणि पुण्य अर्जित करा. मी ह्या विपश्यनाद्वारे सेवा दिल्याद्वारे जेवढं पण मी पुण्य अर्जित केलं आहे त्या सगळ्यामध्ये तुमच्या सगळ्यांचा सहभागी आहे.
हा धम्मबोधी विपश्यना सेंटर बोधगया इथला मेन गेट म्हणजेच एंट्रन्स गेट आहे. इथून आपण आतमध्ये एंट्री घेतली तर आपल्याला सगळीकडे हिरवीगार झाडे बघायला मिळतात. ही एक बायोडायव्हर्सिटी प्लेस आहे. इथे भरपूर झाडं आहेत आणि सगळीकडे फुलांनी भरलेला हा धम्मबोधी विपश्यना सेंटर आहे. हे भोलाराम काकाजी आहेत. हे खूप छान स्वभावाचे आहेत आणि खूप हेल्पफुल सुद्धा आहेत. इथे जाताबरोबर आपल्याला ह्या रजिस्टरवरती एंट्री करावं लागते. आपला नाव, टायमिंग आणि आपण कुठून आलेलो आहोत, आपला इथे येण्याचं काय उद्देश आहे, हे सगळं आपल्याला इथे एंटर करावं लागतं. ह्या विपश्यना सेंटरच्या समोर मगध युनिव्हर्सिटी आहे. I I am Bodhgaya सुद्धा इथेच आहे. आणि ही जी प्लेस आहे खूप शांतमय आणि रमणीय प्लेस आहे. एकदा जर का आपण इथे आलो तर आपल्याला इथून बाहेर जायची इच्छाच होत नाही. तर विपश्यनाबद्दल आता आपण बोलूयात. विपश्यना दहा दिवसाचा हा कोर्स अटेंड करायला मी इथे आलेली आहे आणि इथे आल्यानंतर मला सेवा द्यायसाठी ठेवण्यात आलं. तर मी दहा दिवसाची सेवा दिली आणि हे आखरी दिवशी मी हा व्हिडिओ शूट करत आहे.
विपश्यनासाठी जेव्हा आपण इथे येतो तर आपल्याला कुठल्याही प्रकारची फीस आपल्याकडून घेतली जात नाही आणि पूज्य गुरुजी सत्यनारायण गोयंका आपल्याला ही विपश्यना शिकवतात आणि इथे सहाय्यक आचार्य सुद्धा असतात. महिलांसाठी महिला सहाय्यक आचार्य, त्याचबरोबर पुरुषांसाठी पुरुष सहाय्यक आचार्य असतात. आपल्याला कोणतेही विपश्यनाबद्दल प्रश्न असतील तर आपण कधीही जाऊन त्यांना विचारू शकतो. इथे खूप जास्ती प्रमाणामध्ये आंब्याचे झाडं लावलेले आहेत. खूप जवळजवळ सुद्धा गुच्छामध्ये इथे आंबे लागलेले होते आणि ते बघूनच मन अगदी प्रसन्न होत होतं. पण इथे आपल्याला कुठल्याही प्रकारच्या झाडांना किंवा पत्त्यांना, फळांना हात लावायची परवानगी नसते आणि तोडायची परवानगी सुद्धा नसते. सिद्धार्थ गौतमांना इथेच बुद्धत्व प्राप्त झालं आणि ही बुद्धांची भूमी आहे. तर ह्या बुद्धांच्या भूमीवर येऊन विपश्यना करणे खूप लाभदायी आहे. इथे खूप छान अशी पॉझिटिव्ह तरंगे आहेत. खूप लोकांचे विकार इथे निघून जातात. विपश्यना केल्यामुळे तर भरपूर लोकांचे विकार निघतात, परंतु हा जो विपश्यना सेंटर आहे इथे खूप छान पॉझिटिव्ह तरंगे आहेत. खूप चांगलं वाटतं इथे विपश्यना करून. तर तुम्ही सुद्धा इथे एकदा तरी या. ज्याप्रमाणे आपण आपल्या जीवनामध्ये कर्म करतो, वाईट कर्म करतो किंवा चांगले कर्म करतो, कुशल कर्म किंवा अकुशल कर्म करतो, तर त्याच कर्माचा परिणाम आपल्याला आपल्या शरीरावर होणाऱ्या संवेदनाद्वारे समजू येतं. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये कुशल कर्मावरती जास्ती भर द्यायला पाहिजे. ह्या वेळेस इथे खूप सारे फॉरेनर्ससुद्धा होते आणि पाच ते सहा डॉक्टर्ससुद्धा होते. त्यांनीसुद्धा हा शिबिर अटेंड केला. सायकोलॉजीची डॉक्टरसुद्धा होती आणि डेंटिस्ट असे वेगवेगळ्या फील्डचे डॉक्टर्ससुद्धा ह्यावेळेस होते. हा विपश्यना सेंटरचा मेन ऑफिस आहे. इथून थोडं पुढे गेलं की धम्म हॉल नंबर टू येते. टोटल इथे तीन धम्म हॉल आहे. इथे सगळीकडे फुलांची झाडे सुद्धा लावण्यात आलेली आहे. फुलं बघून सुद्धा आपलं मन अगदी इथे आल्यानंतर प्रसन्न होतं. तर आता आपण जाऊयात रजिस्ट्रेशन ऑफिसकडे, जिथे आपलं जाताबरोबर आपल्याला आधी रजिस्ट्रेशन करावा लागतो. रजिस्ट्रेशनसाठी आपल्याला आपण जो फॉर्म फिल करतो त्याचा पी डी एफ आपल्या मेलद्वारे आपल्याला कन्फर्मेशन पी डी एफ पाठवला जातो. त्याची प्रिंटआउट आपल्याला आपल्यासोबत घेऊन यावं लागतं. त्याचबरोबर आपल्या दोन पासपोर्ट फोटो आणि आधार कार्ड आणि आधार कार्डची झेरॉक्स हे आपल्याला आपल्यासोबत आणावं लागतं. आपल्याला रजिस्ट्रेशनच्या वेळेस हे सगळं तिथे द्यावं लागतं.
हा जो तुम्ही बघत आहात हा पुराणा डायनिंग हॉल आहे. आधी इथेच भोजन कक्ष होतं, पण आता नवीन डायनिंग हॉल बनवण्यात आलेलं आहे. तर इथे आल्यानंतर आपल्याला दहा दिवस पूर्णपणे मौन राहावं लागतं आणि त्याचबरोबर इथे आपल्याला शील, समाधी आणि प्रज्ञाचा अभ्यास शिकवला जातो. आर्य अष्टांगिक मार्ग भगवान बुद्धांनी दिलेला आहे. त्या आर्य अष्टांगिक मार्गावर चालण्यासाठी तीन अंग आहेत, तीन प्रमुख अंग आहेत, ते आहेत शील, समाधी आणि प्रज्ञा. तर सर्वात आधी मुख्य आहे आपल्याला शीलचं पालन करावं लागतं. नवीन साधकांसाठी पाच शील असतात, त्याचबरोबर जे जुने साधक असतात त्यांच्यासाठी आठ शील असतात. त्यांना आठ शीलाचा कठोरतेने पालन करावं लागतं. हे जे तुम्ही बघत आहात हे महिला अकोमोडेशन एरिया आहे, म्हणजे हे महिलांसाठी राहण्याचे क्वार्टर्स आहेत. इथे सिंगल रूमसुद्धा आहेत, त्याचबरोबर डबल रूमसुद्धा आहेत आणि डॉर्मिटरीसुद्धा आहे. एक जून ते बारा जूनचा कोर्स मी अटेंड केला आणि ह्या कोर्समध्ये खूप जास्ती प्रमाणामध्ये साधक साधिका इथे आलेले होते. आता अशा प्रकारचे हे रूम्स असतात. एका रूममध्ये दोन बेड लागलेले असतात आणि अटॅच टॉयलेट बाथरूमसुद्धा असते. खूप छान नीट अँड क्लीन इथे वॉशरूम्स आणि रूमसुद्धा असतात. तर आपल्याला इथे सांगितलं जातं की ज्याप्रमाणे आपला इथे welcome होतो अशा प्रकारे रूम आपल्याला नीट अँड क्लीन मिळतं. त्याचबरोबर जेव्हा आपण इथे दहा दिवस राहतो तर दहा दिवस राहिल्यानंतर जेव्हा आपण आपल्या घरी परत जातो तर ही आपली रिस्पॉन्सिबिलिटी आहे की आपल्यानंतर येणारे साधक साधिकांसाठी आपण हा रूम नीट अँड क्लीन स्वच्छ करून जायला पाहिजे. भगवान बुद्धांनी सर्वात आधी आपल्याला सांगितलेलं आहे शील पाळायला पाहिजे. शील म्हणजे काय तर नीतिमत्ता, आचरण. आपण आपल्या जीवनामध्ये शीलाचं पालन केलं तर आपल्याला खूप फायदा होतो. आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये पाच शीलाचं पालन करतो जरी म्हटलं तर एक ना एक शील आपल्याकडून तुटून जातं. पण ह्या दहा दिवसामध्ये आपण मौन राहतो आणि त्याच्यामुळे आपला कुठलाही शील तुटत नाही. हे जे तुम्ही बघत आहात हे महिला आचार्याच्या निवासस्थान आहे.
ही जी ब्राऊन बिल्डिंग आहे ह्यामध्ये सुद्धा महिलांसाठी राहण्यासाठी क्वार्टर्स आहेत. एक रूममध्ये दोन बेड इथे सुद्धा लागलेले आहेत. एका रूममध्ये दोन साधिकाये राहू शकतात. जसं की आपण सगळ्यांना माहितीच आहे की महिला एरियामध्ये पुरुष येऊ शकत नाही आणि पुरुष एरियामध्ये महिला जाऊ शकत नाही. म्हणून हे जे सगळं मी आपण सगळ्यांना दाखवत आहे हा महिला एरिया आहे. महिलांचे residential quarters, Dhamma hall, dining hall हे सगळं पूर्णपणे मी महिलांचंच आपण सगळ्यांसोबत शेअर करणार आहे, कारण पुरुष एरियामध्ये जायसाठी रेस्ट्रिक्शन्स असतात, आपण तिथे जाऊ शकत नाही. तर इथे आपल्याला समाधीचा अभ्यास शिकवला जातो. समाधी म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये आपल्याला साडेतीन दिवस आनापान सतीचा अभ्यास करायला शिकवलं जातं. आपल्या येणाऱ्या जाणाऱ्या श्वासावर लक्ष केंद्रित करायला आपल्याला शिकवलं जातं. श्वास आतमध्ये येत आहे, बाहेर जात आहे, कोणत्या नासिकाद्वारे आत येत आहे, कोणत्या नासिकाद्वारे बाहेर जात आहे आणि त्याचबरोबर आपल्या नाकावर कोणत्या कोणत्या संवेदना होत आहेत हे इथे आपल्याला शिकवलं जातं साडेतीन दिवस. हे जे तुम्ही बघत आहात हा खूप मोठा धम्म हॉल आहे. ह्या कोर्समध्ये खूप जास्ती प्रमाणात महिला साधिकाये आणि पुरुष साधक आले होते, त्यामुळे महिला साधिकांसाठी वेगळा हॉल आणि पुरुष साधकसाठी वेगळा हॉल दिला होता. तर हा जो हॉल तुम्ही बघत आहात याच्यामध्ये फक्त पुरुष साधक होते. पुरुष साधकांची संख्या ह्यावेळेस एकशे तीस होती आणि महिला साधिकांची संख्या पंच्याण्णव नाईंटी फाईव्ह होती. इथे आपल्याला दहा पारमिताचा अभ्यास शिकवला जातो. दहा पारमिता भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे. आपण आपल्या घरी दहा पारमिताचा अभ्यास करतो म्हटलं तरी सुद्धा आपण पूर्णपणे करू शकत नाही, परंतु इथे आपल्या दहा पारमिता ह्या दहा दिवसामध्ये पूर्ण होतात. इथे मी दोन ते तीन साधिकांच्या इंटरव्ह्यू सुद्धा घेतलेला आहे. त्यांनी इथे येऊन विपश्यना केली तर त्यांचा अनुभव कसा होता, त्यांना इथे येऊन कसं वाटलं हे सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये समोर आपल्याला बघायला मिळणार आहे. आता आपण जात आहोत रजिस्ट्रेशनकडे. इथे बाहेर रजिस्ट्रेशन होते, पुरुष आणि महिला दोघांच्या पण रजिस्ट्रेशन इथेच होते. आपल्या शरीरावरती सूक्ष्म किंवा स्थूल संवेदना जरी होत असतील तरी त्यांच्याप्रती लगाव न लावून घेता आपल्याला समतामध्ये राहावं लागतं. हा बोर्ड जो लागलेला आहे हा डायनिंग हॉलमध्ये काय काय अनुशासन, कोणते कोणते रूल्स आपल्याला पाळायला पाहिजेत ते सगळं ह्याच्यावरती लिहिलेलं आहे. तर अशा प्रकारे इथे महिला साधिकांसाठी चेअर आणि टेबल अरेंज केलेले आहेत.
हा जो टेबल तुम्ही बघत आहात इथे जेवण ठेवलेलं असतं. सकाळी नाश्ता साडेसहा वाजता आपल्याला दिलं जातं आणि अकरा वाजता आपल्याला दुपारचं लंच दिलं जातं. त्यानंतर पाच वाजता साधक साधिकांसाठी नाश्ता असते. मुऱ्याचा चिवडा, फ्रूट, चहा आणि निंबू पाणी असते. पुराणे साधकांसाठी निंबू पाणी असते. तर हे जे तुम्ही बघत आहात इथे प्लेट्स, वाट्या, ग्लास, चम्मच हे सगळं ठेवलं जातं. आपल्याला आपले प्लेट्स स्वतः आपल्या हाताने स्वच्छ धुवून ठेवावं लागतं. प्लेट्स धुण्याकरिता इथे अशा प्रकारचे बेसिन्स बनवले आहेत. हा जो तुम्ही बघत आहात हा पुरुष डायनिंग हॉल आहे. इथे पुरुषांच्या बसण्याची अरेंजमेंट केलेली आहे. आता मी आपण सगळ्यांना दाखवणार आहे आचार्य कुठे जेवण करतात, त्यांचं hall, E T dining hall म्हणतात त्यांच्या हॉलला. तर हा त्यांचं ई टी डायनिंग हॉल आहे. इथे पुरुष आचार्य आणि महिला आचार्य इथे जेवण करतात. इथे फक्त एकदाच आपल्याला जेवण दिलं जातो अकरा वाजता. जर आपल्याला कुठली बिमारी असेल किंवा आपल्या कुठल्याही प्रकारचे मेडिसिन्स सुरू असतील तर आपल्याला आपल्या आचार्यासोबत बोलून परमिशन घेऊन मग आपल्याला सायंकाळचे जेवण दिलं जातं. साडेतीन दिवस आनापानसतीचा अभ्यास केल्यानंतर, समाधीचा अभ्यास केल्यानंतर चौथ्या दिवशीपासून आपल्याला विपश्यना शिकवली जाते. चौथ्या दिवशी प्रज्ञाच्या क्षेत्रामध्ये आपण उतरतो. तर प्रज्ञासुद्धा तर प्रज्ञा तीन प्रकारची असते, श्रुतमयी प्रज्ञा, चिंतनमयी प्रज्ञा आणि भावनामयी प्रज्ञा. तर आता आपण जात आहोत हॉल नंबर एक कडे. इथे बाहेर महिला शौचालय आहे. ह्या वेळेस हॉल नंबर एक मध्ये सगळ्या महिला साधिका होते, कारण महिला साधिकांच्या संख्या सुद्धा पंच्याण्णव होत्या. तर अशा प्रकारे बाहेर हे नोटीस बोर्ड लागलेले असतात. प्रत्येक दिवशीचं वेगवेगळं थॉट इथे लिहिलेलं असते आणि त्याचबरोबर धम्म हॉलमध्ये काय काय अनुशासन पाळायला पाहिजे ते सुद्धा असते. इथे प्रत्येक साधकाला एक एक आसन दिलं जातं. पहिल्या दिवशीच आपल्याला आपलं आसन दिलं जातं. त्या आसनवरती आपलं नाव आणि आपलं रूम नंबरची स्लिप आपल्याला लावावी लागते. जो आसन आपल्याला दिलं जातं त्याच आसनवर आपल्याला पहिल्या दिवशीपासून तर दहाव्या दिवशीपर्यंत त्याच आसनवर आपल्याला बसून साधना करावी लागते.
हे महिला आचार्याचे चेअर्स आहेत. तर ह्यावेळेस दोन महिला आचार्य होते. एक मॅडम होत्या सुनीता शेंडे मॅडम, ज्या नागपूरच्या होत्या, आणि दुसऱ्या मॅडम होत्या शीला शर्मा मॅडम, ह्या लखनौच्या होत्या. अशा प्रकारे ही माझी पहिली सेवा होती आणि ही पहिलीच सेवा देऊन मला खूप छान वाटलं, कारण ह्याच्या आधी मी कधीच सेवा दिली नव्हती. तर तुम्हीसुद्धा सेवा देऊन बघा, तुम्हालासुद्धा खूप छान वाटेल. आणि सेवा दिल्याचे दहा प्रकारचे लाभ पूज्य गुरुजी गोयंकाजीने सांगितलेले आहेत आणि खरोखरच ते दहा प्रकारचे लाभ आपल्याला मिळतात, हे माझं अनुभव आहे. मी इथे दहा दिवस सगळ्या साधिकांची सेवा केली. मला आतून खूप संतुष्ट वाटलं आणि माझ्यामध्ये जेही काही राग द्वेष होतं ते खूप कमी झालेलं आहे आणि मी मनापासून ही सेवा दिलेली आहे. आणि ह्या सेवामुळे जेवढं पण मी पुण्य अर्जित केलं त्या पुण्यामध्ये मी आपण सगळ्यांना सहभागी करते. इथे कमळाचे फुलं लावण्यासाठी तलाव बनवण्यात आलेला आहे आणि त्या तलावामध्ये एवढ्या जास्ती प्रमाणामध्ये कमळ उगवलेले आहेत, ते बघता बरोबरच खूप छान वाटतं. आता आपण जाऊयात शून्यागारकडे. इथला शून्यागार सुद्धा खूप मोठा आहे. इथे खूप जास्ती प्रमाणामध्ये साधक साधिकांच्या बसण्यासाठी सुविधा केलेली आहे. तर अशा प्रकारे ह्या शून्यागारचा एंट्रन्स गेट आहे. इथे आपल्याला खूप जास्ती शांतता ठेवावं लागतं. ज्याही साधकांना खोकला वगैरे येत असेल तर त्यांनी शून्यागारमध्ये न बसता धम्म हॉलमध्ये बसून साधना करावी, हे सगळे नोटीस बोर्डवर लिहिलेलं असतं. त्याचबरोबर आपल्याला शून्यागारमध्ये जेव्हा आपण ध्यान करायला बसतो तर केंद्राकडे आपला फेस करून आपल्याला बसावं लागतं. इथे प्रत्येक साधक साधिकांना एक एक रूममध्ये फक्त एक एक साधक साधिका बसून ध्यान करू शकतात आणि इथे खूप छान वाटतं.
आणि अशा प्रकारे हे शून्यागारचे रूम्स असतात. एका एका रूममध्ये एक एक साधक, एक एक साधिका हे बसतात. तर इथे आपल्याला भावनामयी प्रज्ञाचा अभ्यास करायला शिकवलं जातं आणि हे दहा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असतात. राग, द्वेष, मोह हे सगळं अनित्य आहे. आपल्या शरीरावरती ज्याही संवेदना होत असतील, सुखद किंवा दुःखद संवेदना होत असतील, तर त्याच्याप्रती आपल्याला इथे समता कशी ठेवायची हे शिकवलं जातं. प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये सुख आणि दुःख येतच राहते. तर इथे आपल्याला समताभाव, सुख आला किंवा दुःखही आलं असेल तरी आपल्याला कसं समताभाव ठेवला पाहिजे हे आपल्याला इथे शिकवलं जातं. खूप लोक दुःखी असतात आणि आपल्या दुःखापासून आपण कसे मुक्त होऊ शकतो हे इथे आपण व्यवस्थितपणे शिकतो. सिद्धार्थ गौतमांनी सहा वर्ष खडतर तपस्या केली होती. डुंगेश्वरी इथे त्यांनी खडतर तपस्या केली आणि त्यानंतर त्यांनी संकल्प केला बुद्धत्व प्राप्तीपर्यंत ते हलणार सुद्धा नाही. आणि सिद्धार्थ गौतमाला बोधगया इथेच बुद्धत्व प्राप्त झालं. महाबोधी वृक्षाच्या खाली त्यांना बुद्धत्व प्राप्त झाला. महाबोधी महाविहार हे जे आहे हे बोधगया इथे स्थित आहे आणि महाबोधी महाविहारपासून हा धम्मबोधी विपश्यना सेंटर चार किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तर इथे आपल्याला कोणत्याही धर्माचा अभ्यास शिकवला जात नाही, धर्म शिकवलं जातं. तर धर्म म्हणजे काय, तर नैसर्गिक नॅचरल धर्म इथे आपल्याला शिकवलं जातं. बौद्ध, जैन, इस्लाम, पारसी, ख्रिश्चन हे कुठल्याही प्रकारचा धर्म इथं आपल्याला शिकवलं जात नाही. तर मानवता धर्म काय आहे, नैसर्गिक धर्म काय आहे, ह्याच्यावर कसं अभ्यास करायचं हे आपल्याला इथे शिकवलं जातं. बुद्ध, हिंदू, ईसाई, जैन हे सगळे संप्रदाय आहेत. तर इथे आपल्याला मानवता धर्म, नैसर्गिक धर्म शिकवलं जातं आणि इथे दहा दिवस येऊन आपल्या जीवनातील विविध प्रकारचे विकार दूर होतात. आपल्या शरीरातील जेवढेही विकारांचा संग्रह आपण करून ठेवलेला असते ते दूर होतात.
I am Ronja, I'm from Germany, and I did my first Vipassana here in Bodh Gaya, and it was an amazing experience. To be honest, it, it was Different than expected. It was very, very tough, very hard. I was struggling a lot. I was going uh, into the depth of my own mind, and I didn't expect it to be this hard.
Hmm. Hmm.
Um, I mean, we meditate for like ten hours per day, so that's a lot.
Hmm.
But I think it was absolutely worth it. And then yesterday when the tenth day, day came and I could finally talk to all the beautiful uh, souls around me, it was all, it felt so right.
Hmm. Hmm.
It felt like it was exactly what needed to happen. So I'm very, very grateful for this opportunity.
Hmm.
Also for you, thank you so much for accommodating us.
<laughs> Thank you, thank you.
And yeah, until next time.
Okay, thank you ma'am.
मेरा नाम तानिया पांडे है, मैं प्रयागराज से आई हूँ और uh, मेरा ये तीसरा टेन डे कोर्स था विपश्यना का।
Hmm. Hmm. Hmm.
और बोध गया में experience वैसे भी बहुत ही अच्छा रहा है Because यहाँ पे खुद बुद्ध की भूमि है, तो हमारे लिए यहाँ का वातावरण, यहाँ की वाइब्स अपने आप में ही बहुत ही स्पेशल थी और बहुत ही इनक्रेडिबल थी।
Hmm. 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 Hmm.
एंड मेडिटेशन हॉल बहुत अच्छा था, जगह, हमारे कमरे अच्छे थे, सब कुछ था, मतलब हर तरह की फैसिलिटीज़ थी यहाँ पे, किसी भी चीज़ की कोई प्रॉब्लम नहीं हुई।
Hmm. Hmm.
हमारे साथ जो धम्म सेविकाएँ थी उन्होंने हमारी बहुत मदद करी, हमें जिस चीज़ की रिक्वायरमेंट होती थी वो ज़रूर हेल्प करते थे।
Hmm. Hmm.
हमारी बहुत ही बहुत ही अच्छी टीचर्स थी, प्रिसाइडिंग टीचर्स, जिन्होंने हमारे सारे सवालों के जवाब दिए और बहुत सिंपल तरीके से जवाब दिए ताकि जो शायद नए साधक थे उन्हें भी बहुत कुछ समझ में आया।
Hmm. Hmm. Hmm.
और हम पुराने साधकों के साथ भी यही होता है कि कितनी भी बार टेन डे कोर्स करो वो सब नया ही लगता है, तो बहुत ही अच्छा था।
Hmm.
और बोध गया बहुत ही अमेजिंग जगह है, तो I think सबको यहाँ आना चाहिए और यहाँ पे एक बार विपश्यना ज़रूर experience करना चाहिए।
Hmm. <laughs> ठीक है, thank you.
मेरा नाम शिवानी है और मैं यहाँ बोध गया आई हूँ विपश्यना सेंटर में। यहाँ मैंने दस दिनों की साधना की और साधना करके मन को बहुत ही अच्छा अनुभव हुआ है। मन तो नहीं कर रहा जाने का, पर क्या करें, नियम है।
Hmm.
मैं फिर से एक बार आना चाहती हूँ। और आप सब लोगों के लिए एक मैसेज है, जो भी स्पिरिचुअल वर्ल्ड से जुड़े हुए हैं या जुड़ना चाहते हैं, उनके लिए यहाँ बहुत अच्छी वाइब्रेशंस मिलने वाली हैं। मन को बहुत अच्छा लगेगा यहाँ आकर, इतनी शांति मिलेगी जो आपने अनुभव नहीं की होगी।
मैं कोशिश करूँगी कि मैं फिर आऊँ और आप लोग भी यहाँ आइए और यहाँ के वातावरण का आनंद लीजिए, यहाँ के स्पिरिचुअल जो भी वाइब्रेशंस हैं उनको अनुभव कीजिए।
एक फाइल नहीं बचेगा, सारे फाइलों पर डिसीजन दे दिए। क्यों ताकत बढ़ती है? चित्त इतना निर्मल, मन इतना शांत, इतनी समता, इतना संतुलन, प्रॉब्लम प्रॉब्लम नहीं, कोई समस्या समस्या नहीं, सारी समस्याओं का समाधान इतनी जल्दी। बड़ा क्विक डिसीजन और बड़ा राइट डिसीजन, सही डिसीजन होता है। काम करने की ताकत बहुत बढ़ती है, बड़े अच्छे परिणाम। ऐसे लोग तैयार किए कि कार्य क्षमता भी बढ़ाई उनकी और ईमानदारी भी बढ़ाई उनकी, देश के शासन में बहुत बड़ा योगदान उसको सुधारने में।
संपल्यानंतर ज्या आचार्य होत्या सुनीता शेंडे मॅडम, त्या ऑलरेडी माझ्या ओळखीच्या होत्या. त्या नागपूरला सुगतनगर इथे राहतात आणि मी त्यांचं शिबिर याच्या आधीसुद्धा अटेंड केलं आहे. तर त्यांच्यासोबत आम्ही महाबोधी महाविहार इथे गेलो होतो. महाबोधी महाविहार इथे जाऊन महाबोधी वृक्षाखाली आम्ही ध्यान केलं आणि इथे येऊन खूप छान वाटलं. हे जे तुम्ही बघत आहात ह्या भिक्कुणी आहेत, ह्यांनी सुद्धा इथे दहा दिवसीय विपश्यना शिबिर अटेंड केलं. तर मी इथे येऊन सेवा दिली आणि ह्या सेवेमुळे मला खूप लाभ झाला. तर तुम्ही सुद्धा तुमच्या जीवनामध्ये एकदा तरी सेवा द्या. दहा दिवसासाठी सेवा देणे जर जमत नसेल तर तुम्ही विपश्यना सेंटरवरती कॉन्टॅक्ट करून दोन ते तीन दिवसासाठी सेवा द्यायला सुद्धा जा.
संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.